पीछे ला जाऊन पीछे.
नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करत जावा की आता कल्याणकारी मंडळ चालू झालेलं आहे. आर टी ओला जावा आणि आनंद दिघे अ, कल्याणकारी मंडळ ह्या ऑनलाईनवरती प्रत्येकानं अर्ज भरा आणि तुम्ही ज्यावेळेला अर्ज भरशीला त्यावेळी तुम्हाला तेरा योजनेतनं लाभ मिळेल, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि जर तुम्ही कल्याणकारी मंडळाचं सभासद झाला तर तुम्हाला आर टी ओ विभागाकडून तात्काळ ओळखपत्र मिळत मिळणार आहे आणि त्या ओळखपत्राच्या आधारे अ, तुम्हाला अ, सर्वसाधारणपणे पासष्ट वर्ष वय झालं की तुम्हाला वन टाईम दहा हजार रुपये मिळणार आहेत. अ, मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हाला राहत मिळणार आहे. अ, तुम्हाला नवीन रिक्षा घेण्यासाठी अ, मंडळाचं कर्ज मिळणार आहे. अ, शिवाय एकाच छताखाली अ, ह्या सगळा व्यवसाय येणार आहे. शिवाय मंडळाच्या वतीनं ॲप बी तयार होणार आहे म आणि तुम्हाला अ, वर्षातून एक वेळ चष्मा मिळणार आहे. शिवाय पासष्ट वर्षे वय झालं की शासनाच्या योजनेतून तुम्हाला पेन्शन मिळवून दिली जाणार आहे. अशा अनेक जवळजवळ तेरा योजना ह्या मान्यता प्राप्त झालेल्या आहेत. आता रिक्षावाल्यांची एवढीच जबाबदारी आहे की आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या ऑनलाईनला आपला अ, अर्ज भरायचा आहे. आता हे सगळं संपूर्ण ऑनलाईन प्रक्रिया आहे. मग तिथं तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा गाडी नंबर, ड्रायव्हिंग लायसन नंबर, बँकेचं खातं हे सर्व तुम्हाला अपडेट करावं लागणार आहे, तरच तुम्हाला ही पेन्शन मिळणार आहे. आता बरेचसे रिक्षावाले म्हणतात आम्हाला काय लाभ मिळणार, काय लाभ मिळणार. आता काय लाभ मिळणार? तुम्ही आता एवढ्या तेरा योजनेतनं तुम्हाला लाभ मिळणार आहे. जर तुम्ही सभासद झाला नाहीसा तर मग तुम्हाला लाभ कसा मिळणार? प्रत्येकाने आता विचार करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि मोबाईलवरनंच ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरनंच तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. आता कोण तुम्हाला सांगणार नाही, तुमचा गुरु, तुमचा नेता, कोण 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 सांगणार नाही बाबांनो. आणि तुमची जबाबदारी आहे. आता तुम्ही जर म्हणशील मी अर्जच भरणार नाही, केव्हा होतील तेव्हा मी बघन, असं कुठलीही अ, कायद्यात तरतूद नाही. ज्यांचे अर्ज येतील त्यांनाच मात्र अ, ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे, हे प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकाने लक्षात ठेवायचं आहे. आणि रिक्षा टॅक्सीवाल्यांची जबाबदारी बी आहे. नुसतंच म्हणायचं नाही आम्हाला पेन्शन पाहिजे ना आम्हाला अ, कल्याणकारी मंडळाचंही पाहिजे, पण सभासद कोण होणार? ही ऑनलाईन प्रक्रिया आहे. आता सभासद भरपूर झाली असते बरं का. कसे माहिती आहे का? कारण हे गुरु लोकांचं काय असतंय माहिती आहे का? तुमच्या नेत्यांचं आणि गुरु लोकांचं ऑफलाईन द्या, ऑफलाईन द्या, आम्ही फॉर्म भरून देतो, म्हणजे ह्यांना घोटाळा करायला चांगलं असतंय ना.
म्हणजे लाभ मिळायचा राहिला, हेच पैसे कमवून रिकामे होतात. रिक्षा टॅक्सी चालकांनी जागृत झालं पाहिजे आणि प्रत्येकानं स्वतःची कामं स्वतःची आर टी ओमध्ये सुद्धा केली पाहिजेत, हे बी तुम्ही विसरू नका. आणि प्रत्येकानं मात्र कल्याणकारी मंडळाचं सभासद व्हा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा, व्हिडिओ पूर्ण बघत जावा, तर तुम्हाला कुठेतरी शासनाचा न्याय मिळेल. पण कुणीही विसरू नका, आपापले ऑनलाईननं आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या ऑनलाईनला अर्ज तुम्ही भरा. ही प्रक्रिया चालू होऊन दोन महिने झालं आणि काय त्या गुरु लोकांचे नेते काय बी म्हणतात, तुम्हाला कशाला ते सांगतात हो? कारण तुमचे नेते जे आहेत ते पावत्या फाडतात आणि तिथं आर टी ओमध्ये दलालीचं काम करतात, त्याच्यामुळे सगळं. आणि प्रत्येकानं आपापले मीटर चालू करा आणि मीटरनंच व्यवसाय करा. जे उगाचच आपलं ओला कोला ओला कोला उबेर कुबेर करत बसलायचा, काय त्यांचं करायचं काम आहे ते? ते तर कमिशन एजंट आहेत, पैसे खातात आणि बेकायदेशीरपणे हे करतात. हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. व्हिडिओ सर्वांनी शेअर करा आणि कल्याणकारी मंडळाचं सभासद बी व्हा, तुम्हाला निश्चित न्याय मिळेल, तुम्हाला तेरा योजनेतून लाभ मिळेल. आणि तुम्हाला मंडळाचं सभासद होताना पाचशे रुपये वन टाईम फी भरायची असते, आणखीन तीनशे रुपये वार्षिक वर्गणी. जे हे भरतील त्यांनाच न्याय मिळणार आहे, हे बी कोणी विसरू नका. आणि लवकरात लवकर सभासद व्हा आणि शासनाच्या योजनेचा लाभ मिळवा. कोड नंबर असतो बघा तिथं, म्हणजे तुमची जी कुठल्या आर टी ओमध्ये गाडी नोंद आहे तो फॉर्म भरताना कोड नंबर बी असतो. समजा बोरिवली आर टी ओमध्ये असेल तर सत्तेचाळीस नंबर आहे, म्हणजे आर टी ओचा कोड नंबर बी त्याच्यात भरावा लागतो. ते कोड नंबरवरचा अर्ज होता, त्या चेक करतात, अप्रुव्हल होतं. अप्रुव्हल झालं की लगेच फी भरायची ऑनलाईनच, तुमच्याच खात्यातनं भरायची, तुमच्याच मोबाईलमध्ये पावती येते. पण प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकानं हा व्हिडिओ मात्र शेअर करा आणि एकमेकाला सांगत राहा, तुम्हाला न्याय मिळेल. धन्यवाद.